सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राचीदामले आपलं सहर्ष स्वागत करते. ऑडिओ बुक या आपल्या उपक्रमाअंतर्गत आपलं हे चौथं ऑडिओ बुक आहे, म्हणजे श्राव्य पुस्तक आहे. हे पुस्तक लिहिलं आहे प्रसिद्ध मराठी लेखक वि स खांडेकर यांनी. निवडक कथा असं या पुस्तकाचं नाव आहे. श्री विष्णू प्रकाशन कोल्हापूर यांनी हे प्रकाशित केलंय. भारतीय ज्ञानपीठ पुरस्कार विजेते पद्मभूषण कैलासवासी वि स खांडेकर तथा भाऊसाहेब खांडेकर यांच्या अनेक प्रसिद्ध अशा पुस्तकांचं वाचन केलेले आपल्यापैकी बरेच पुस्तक दर्पणचे प्रेक्षक किंवा श्रोते असतील, कारण एक विख्यात कादंबरीकार म्हणून भाऊसाहेब खांडेकर हे कीर्ती शिखरावर पोचले होते म्हणा. त्यांच्या विपुल लेखनापैकी हे पुस्तक आज आपल्या भेटीसाठी घेऊन आले. आपल्या इतर ऑडिओ बुक्सप्रमाणे हेही पुस्तक पुस्तक दर्पणच्या प्रेक्षकांना, वाचकांना, श्रोत्यांना आवडेल अशी खात्री आहे. तेव्हा चला तर मग भाऊसाहेब खांडेकर लिखित निवडक कथा या कथासंग्रहाच्या भेटीला. पहिल्या कथेचं नाव आहे आठ जून. खण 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 शाळेच्या घंटेचा तो कर्णकटू आवाज मुलींना विलक्षण मधुर वाटला. सर्वांच्या मुद्रांवरती हास्याच्या छटा चमकू लागल्या. सर्वांनी हातातील पुस्तकं पटापटा पिशवीत घातली. बाकाखालच्या वहाणा भराभर पायात सरकवल्या आणि त्या साऱ्या बाहेर गेल्या असत्या, पण एकदम त्यांच्या लक्षात आलं, बाई अजून खुर्चीवरून उठल्या नाहीत. त्यांच्या भिरभिरत्या नजरा एकदम निश्चल झाल्या. बागेतल्या असंख्य फुलपाखरांची हालचाल क्षणार्धात थांबावी तसं सिंधूला वाटलं. ती खुर्चीवरून उठत हसत मुखाने म्हणाली, चला आता आपली भेट. एका धीट मुलीने तिचं वाक्य पुरं केलं, आठ जूनला. सिंधू हसली. हसत हसत बाहेर पडणाऱ्या मुलींच्या त्या घोळक्याकडे पाहून तिच्या मनात येत होतं, खुराड्याचं दार उघडताच कबुतरं अशीच बाहेर पडत असतील नाही? हिरव्या साड्या, काळ्या भोर वेण्या, गुलाबी फिती, निळे जांभळे फ्रॉक, जणू काही अनेक इंद्रधनुष्य नाचत नाचत वर्गातून बाहेर जात होती. शेवटच्या मुलींनी जाता जाता मागे वळून पाहिलं आणि हसत म्हटलं, येते ह बाई. बाई. आज पाच वर्ष हा शब्द दररोज सिंधूच्या कानावर पडत होता, पण आताच्या इतका तिला तो कधीच बोचला नव्हता. तिनं सहज आपल्या हातातली मनी बॅग उघडली. आतल्या आरशात आपलं प्रतिबिंब पाहत असताना तिचं मन म्हणत होतं, मराठी भाषाच हेंगाडी आहे. पंचवीस वर्षाची तरुणी मास्तरीण झाली म्हणून काय तिला बाई म्हणायचं? छे, आता शब्दकोशाची दुसरी आवृत्ती निघेल तेव्हा संपादकांना लिहायला हवं की बाई या शब्दाचा अर्थ पन्नाशी, निदान चाळीशी उलटलेली स्त्री असा स्पष्ट द्या.
सिंधू वर्गातून बाहेर आली तेव्हा शाळेचं मोठं पटांगण मुलींनी नुसतं फुलून गेलं होतं. एकमेकींशी बोलत लगबगीनी फाटकाबाहेर पडणाऱ्या त्या मुलींच्याकडे पाहून तिला वाटलं, आपण एवढ्या लहान होतो तेव्हा सुट्टीचा किती विलक्षण आनंद होत असे आपणाला. पण आज सकाळी उठल्याबरोबर कॅलेंडरची तारीख बदलण्याकरता आपण हात पुढे केला. काही केल्या बावीस एप्रिल ही तारीख आपल्याला फाडावीशी वाटेना. बावीस एप्रिल काय, तेवीस एप्रिल काय आणि चोवीस एप्रिल काय, सारेच दिवस सारखे असं आपल्या मनात आलं. आपण तोंड धुवायला बाहेर आलो तेव्हा कुहू कुहू असा कोकिळेचा आवाज आपल्या कानावर आला. आपण मान वरून करून पाहिलं, पलीकडच्या आंब्यावर बसून ती गात होती आणि आंब्याला लागलेले किंचित बाकदार छोटे आंबे किती सुंदर दिसत होते. आपण म्हटलं, सारेच दिवस सारखे नसतात, आता वसंताचं राज्य सुरू झालं. शाळेतून घरी परत जाताना वरचं निरभ्र आकाश एकसारखं सिंधूला म्हणत होतं, आता वसंताचं राज्य सुरू झालं. आणि खोलीवर येऊन ती कुलूप उघडणार इतक्यात शेजारच्या चिमुरड्या मीनानी, सिंधुताई कलवंद हवीत तुम्हाला, असा प्रश्न जरी तिला विचारला होता तरी सिंधूला वाटलं होतं आता वसंताचं राज्य सुरू झालं असंच ती म्हणत आहे. मीनाच्या हातातली दोन करवंद तोंडात टाकून सिंधूनी खोली उघडली. समोरच कॅलेंडर होतं. तिला भास झाला, दरबारात भालदार चोपदार ललकारतात त्याप्रमाणे ते कॅलेंडर मोठ्याने ओरडत आहे, तेवीस एप्रिल निगा रखो, तेवीस एप्रिल. तोंडातल्या करवंदाच्या बिया हातात घेऊन त्या टाकून देण्याकरता ती खिडकीपाशी आली. करवंदांचा तो काळाभोर रंग, ती आंबटगोड रुची, त्या बिया करवंदाच्या पोटात असूनही त्यांना यापैकी कशाचाच लाभ झाला नव्हता. तिचं अंतर्मन म्हणत होतं, आपलं आयुष्यही या बियांसारखंच नाही का? आपल्याभोवती. टेबलावरच्या पुस्तकांकडे तिची दृष्टी गेली. पाच वर्षांपूर्वी केवढ्या उत्साहाने ती टेबलाजवळच्या खुर्चीवर बसली होती. लहान मुलींच्या आयुष्याला वळण लावण्याचं पवित्र कार्य आपण अंगीकारलं आहे या श्रद्धेने तिने आपल्या कामाला सुरुवात केली होती. पुस्तकं वाचायची, नोट्स काढायच्या, मोठमोठ्या स्त्रियांची चरित्र मुलींना सांगायची, वादविवाद मंडळाकरता भाषणं तयार करायची. किती गडबडीत गेले होते तिचं पहिलं वर्ष. पण पहिल्या वर्षाची गोडी दुसऱ्या वर्षी वाटली नाही. तिसऱ्या वर्षी तिला थोडा कंटाळा आला. चौथ्या वर्षी तुम्हाला काही होत नाही असं डॉक्टर बजावून सांगत असतानाही ती अधूनमधून टॉनिक घेऊ लागली. आणि यंदा तर अनेकदा वर्गात शिकवत असताना तिला मध्येच भास होऊ लागला, आपण एका देवळात बसून न दिसणाऱ्या देवाला अभिषेक करत आहोत आणि ज्याचा अर्थ आपल्याला कळला नाही असे एक स्तोत्र म्हणत आहोत.
संध्याकाळी शाळा सुटल्यावर कधीकधी तिच्या मनात येई, पलीकडच्या गिरणीतल्या बायका सातला सुटतात आणि आपण पाचला सुटतो, एवढाच काय तो फरक. आता पुन्हा आठ जूनला आपलं शाळेतलं सहावं वर्ष सुरू होणार. अशी किती वर्ष काढणार आहोत आपण? वर्ष मागे पडू लागली की गुन्हेगार कैद्यांची सुटकेची आशा बळावत जाते, पण समाजातल्या निरपराधी कैद्यांची स्थिती अगदी उलट असते. कॅलेंडरपाशी जाऊन ती पुढल्या तारखा चाळू लागली. चोवीस एप्रिल, पंचवीस एप्रिल, सात मे, आठ मे, नऊ मे, पाच जून, सहा जून, सात जून. अब ब पंचेचाळीस दिवस. आणि हे दिवस तरी काय थंडीतले आहेत, चांगले उन्हाळ्यातले. पहाटे साडेपाचलाच दिसायला लागतं मे महिन्यात आणि संध्याकाळी साडेसात झाले तरी संधीप्रकाश पृथ्वीवर रेंगाळतच असतो. सिंधू कॅलेंडरपासून दूर झाली. तिने खिडकीबाहेर पाहिलं. पोस्टाचा शिपाई समोरच्या चाळीत शिरत होता. दुसऱ्या मजल्यावर उभी असलेली एक तरुणी त्याला पाहताच लगबगीने खाली यायला निघाली. सिंधूला आठवलं, गेल्या माघातच तिचं लग्न झालंय. तीन चार दिवस आपण समोर रस्त्यावर उभारलेल्या मांडवाखालूनच जात होतो आणि लग्नाचा मुहूर्त अगदी सकाळचा असून सुद्धा आपण ते चुकवलं. शाळेचं काहीतरी काम उकरून काढलं आपण. सिंधू पाहत होती, त्या तरुणीनी पोस्टमनच्या हातातून एक पत्र जवळजवळ ओढूनच घेतलं. लगेच तिच्या गालांवर गुलाब फुलले. तिच्या पतीचंच पत्र असलं पाहिजे ते. विषण्ण मनाने सिंधू टेबलापाशी येऊन बसली. ती स्वतःशीच म्हणत होती, महिन्या महिन्यात पोस्टमनला आपल्या दाराशी उभं राहावं लागत नाही. आपल्याला पत्र पाठवणार तरी कोण? बिचारी आई खेड्यात असते, तिला काही लिहिता येत नाही. दर महिन्याला दहा रुपयांची मनी ऑर्डर पाठवली की त्याची पोच म्हणून जो कागदाचा तुकडा एक येतो त्याच्यावरला आईचा अंगठा हाच काय तो आपला पत्रव्यवहार. कॉलेजातल्या मैत्रिणींची पहिल्या पहिल्यांदा आपल्याला पत्र येत होती, पण ज्यांची लग्न झाली ते आपल्या सुखात गढून गेल्या आणि ज्यांची झाली नाहीत त्यांना आपल्यासारखी निरशी भरली. मिळून काय? तिने एक सुस्कारा सोडला. तिला कॉलेजातले दिवस आठवले. त्यावेळी दोन चार मुलांची तिला प्रेमपत्र आली होती. त्या चावटपणाला उत्तर म्हणून त्या पत्रांचे तुकडे करून तिने त्या मुलांना साबार परत केले होते. आता तिला वाटलं, आज आपल्याला तशी पत्र कोणी पाठवली तर आपण ती फाडून टाकू? छे, एक्झरसाइज बुक तपासणं म्हणजे काही आयुष्य नव्हे. अकरा ते पाच परकऱ्या पोरींपुढे पोपटपंची करत बसणं म्हणजे काही जीवन नव्हे. कॉलेजातल्या त्या जोकच्या मागणीला आपण त्यावेळी होकार दिला असता तर? तर दरवर्षी जून ते एप्रिल एक्झरसाइज बुक तपासणारे आपले हात कुणाच्या तरी धोतराच्या नाजूक निर्या करून ठेवण्यात, नाहीतर कुणाच्या तरी गोजीरवाण्या चेहऱ्याला तीट लावण्यात गुंग होऊन गेले असते. तिने अस्वस्थपणे मागे बघितलं.
कॅलेंडरवरली तेवीस एप्रिल तारीख तिला पुन्हा दिसली. तिला आठ जूनची आठवण झाली. पंचेचाळीस दिवस, प्रत्येक दिवसाचे चोवीस तास, प्रत्येक तासाची साठ मिनिटं आणि प्रत्येक मिनिटाचे साठ सेकंद. कसा घालवायचा हा वेळ? ती घड्याळाकडे पाहू लागली. टक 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 हा आवाज तिच्या कानात घुमू लागला. घणांच्या घावासारखा वाटला तिला तो. तिने टेबलाकडे पाहिलं. अगदी मध्यभागी तिचा फोटो होता. ती मास्तरीण झाली त्यावेळी तिने मुद्दाम काढून घेतला होता तो. उजव्या हातातल्या जाळीदार पिशवीतून बाहेर डोकावून पाहणारी ती पुस्तकं, डाव्या हातातल्या घड्याळाकडे पाहण्याची ती ऐट. त्या फोटोचा असा राग आला तिला. तिने तो सरकन ओढला आणि टेबलावरच्या ड्रॉवरमध्ये खुपसून ठेवला. टक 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 पुन्हा तिच्या कानात आवाज घुमू लागला. तिला वाटलं आपलं डोकं अतिविचाराने हलकं झालंय. पुन्हा एकदा जोराने टकटक असा आवाज झाला. आत्ता कुठे तिचं दाराकडे लक्ष गेलं. तिने झटकन पुढे होऊन दार उघडलं. पोस्टमन तिच्या पुढे उभा होता. आपलं पत्र? तिच्या कपाळाला आठी पडली. पत्र बहुधा आईचं असावं. तिने कोणाच्या तरी हातापाया पडून पत्रात लिहिलं असेल, या सुट्टीत तरी घरी ये, दिवाळीला आली नाहीस म्हणून मला फार वाईट वाटलं. आपली लेक पाहावी, ती आपल्याजवळ राहावी असं आईला वाटणं स्वाभाविक आहे. पण लेकीचा वेळ त्या गावंढळ गावात जायचा कसा बाई? तिथे केसरीखेरीज दुसरं वर्तमानपत्र दिसायचं नाही. तोंडाला लावायची पावडर संपली तर पीठ लावल्याशिवाय गती नाही आणि आईला बरं नसलं तर फू फू करत चुलीपाशी बसल्याशिवाय पोटात दोन घास सुद्धा जायचे नाहीत. मनात हे विचारचक्र फिरत असताना सिंधूचे डोळे हातातल्या पत्रावरून फिरत होते. तिची नजर खालच्या तुझी कुंदा या शब्दांवर पोहोचली मात्र तिच्या डोळ्यात विलक्षण समाधान चमकू लागलं. ती घाईघाईने खोलीत आली आणि तेवीस एप्रिलच्या तारखेला हातातलं पत्र दाखवत म्हणाली, आता दीड महिना तुझंच राज्य इथं. आठ जूनला सकाळी येईन मी, बरं का?
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.